नमस्कार, मी सोनाली. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून पौष्टिक आणि मस्त असा नाश्ता, एकदम कुरकुरीत झालेला आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, त्याचे सगळे सुट्टे सुट्टे असे भाग करून घेतलेले आहेत. एक टोमॅटो मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्ध लिंबू घेतलेला आहे. एक वाटी गरा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे मोठा रवा उपलब्ध असेल तर तुम्ही त्याला मिक्सर मधून बारीक करून घ्यायचा आहे. आता एक मोठं असं पसरट भांड घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे बारीक, तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता मसाले घालायचे आहेत. अर्धा छोटा चमचा हळदी घातलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. जास्त तिखट नको असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर स्किप करू शकता. अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि यावरती लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस पिळल्यामुळे त्याची चव खूप मस्त लागते आणि हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. घरात जास्त काही उपलब्ध नसेल आणि आपल्याला पाच मिनिटात असा ब्रेकफास्ट हवा असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. खूप मस्त पौष्टिक रेसिपी आहे. हे आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी यामध्ये दोन ग्लास पाणी ओतून हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी समजते. यामध्ये गरा आहे त्यामुळे पाणी जास्तच लागतं. ते गरा शिजायला ठेवणार आहोत आपण, त्यामुळे पाणी जास्तच लागणार आहे. परंतु आता एवढीच कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आवश्यकतेनुसार आपण नंतर पाणी मिसळणार आहोत. आता हे पाच मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे गरा आपला व्यवस्थित फुलेल. परिणामी आपण जो नाश्ता तयार करणार आहोत तो खूप मस्त तयार होईल. पाच मिनिटं झालेले आहेत. हे मिक्स करून बघायचं आहे. बघा, हे गरा फुललेला आहे त्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. थोडंसं घट्ट वाटतंय, यामध्ये अजून थोडं पाणी घालून घ्यायचंय. टोटल आपलं तीन ग्लास पाणी झालेलं आहे. कन्सिस्टन्सी बघा, घट्ट पण नाही जास्त, एकदम अति पातळ पण नाही, एकदम अशीच कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. एक पॅन गरम करून घेतला आहे. पॅन गरम झालेला आहे, त्यावरती आता तेल सोडून घ्यायचं आहे. सगळीकडून हे तेल असं पसरवून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी आचेवरती ठेवलेला आहे. आता यामध्ये हे बॅटर सोडून घ्यायचं आहे.
याला तवा फिरवून असं व्यवस्थित आतमधून भाजून घ्यायचं आहे.
हा मस्त असं कुरकुरीत भाजलेला आहे. तो त्याच्या कडा अशा सैल करून घ्यायच्या आहे. मी दुसरंही उलथाण्याच्या साहाय्याने त्याच्या खालूनही त्या कडा त्याच्या खालूनही हे काढून घेते आणि एकदम अलगद असं ते पलटून घ्यायचं आहे आणि खालच्याही बाजूने व्यवस्थित खरपूस होईपर्यंत तवा फिरवून भाजून घ्यायचा आहे. बघा आपलं मस्त भाजलेलं आहे. आता ते पलटून घ्यायचं आहे.
आता हे भाजलेलं आहे, यावरती हे काढून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. यावरती टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे. तर गव्हाच्या पिठापासून आपला हेल्दी पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.